त्यानं कुणाचं चांगलं करणं होत नसेल तर कुणाचं वाईटही करू नका. तुमच्यानं पुण्य घडत नसेल तुम्ही पुण्य करू नका, पण तुम्ही पाप तरी करू नका. हे शिकवण महाराष्ट्रातील साधू संतांची आहे. मित्रांनो, असंच एक आजचा विषय आहे. तो विषय हाच सांगतो, तुमच्यानं कधीच चांगलं घडलं नाही तुमच्या हयातीमध्ये. तुम्ही नेहमी वाट लावायची कामं केलीत, पण जे चांगलं होत आहे, काहीतरी मराठ्यांना मिळणार आहे, त्यामध्ये तुम्ही आडकाठी करू नका. आणि जी आडकाठी आता शरद पवारांनी केली आहे, उबाठाने केली आहे, ही खूप निंदनीय आहे. आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे मित्रांनो. सर्वांना रामकृष्ण हरी मित्रांनो, आणि सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला हीच लढा हा अखंडित चालू राहावं, तुम्ही याकरता आर्थिक मदत सुद्धा करू शकता. त्यामुळं आपण अजून आपले व्हिडिओ चांगले व्हॅल्युएबल बनवू. तर तुम्हाला मी साईडला आपलं जे स्कॅनर आहे लावतो, त्यावर तुम्ही आपली मदत हे पाठवू शकता. बघा, आता झालं असं, सध्या मराठा आंदोलक हे मुंबईमध्ये आहे, त्यांना सहकार्यही सरकारही करत आहे आणि याच्या माध्यमातून सरकार तडजोडी करायला ही तयार आहे. कशा प्रकारे गरजवंत मराठ्यांना यामध्ये ह्या प्रवाहामध्ये आणून शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा विभागामध्ये, नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये कसं यांना सक्षम करता येईल याकडं लक्ष ही सरकारचं आहे. कारण मराठ्यांची मुळात मागणी हीच आहे, शैक्षणिक, नोकरीसाठी आणि सामाजिक यांना आरक्षण पाहिजे. राजकीय आरक्षणाची काही गरज नाही. कारण सध्या जे राजकारणी आहेत ते काय करतात मराठ्यासाठी हा एक मुद्दा आहे. पण आता ही काही आरक्षणाची काहीतरी शिदोरी आहे, ते ताटामध्ये यांच्या पडेल असं वाटायला लागलं. असे पॉझिटिव्ह काय गोष्टी समोर येतात. काल शिंदे साहेब जे होते समितीचे अध्यक्ष, ते गेले होते, जाऊन त्यांनी बैठक केली, त्यामध्ये काही गोष्टी पॉझिटिव्ह आल्या, काही गोष्टी बाकी होत्या, ते होती क्लिअर. पण सगळं काही वातावरण क्लिअर होत आहे, त्यामध्येच शरद पवारांनी नेमका खोडा कुठला घातला आहे. त्यामध्ये उबाठा, संजय राऊत, शरद पवार, आता नेमकं यांनी कुठली चाल खेळली का? आता यांना माहित आहे की आता आरक्षण हे अंतिम टप्प्यामध्ये आलंय, आता हे यांना भेटायला नकोच आहे, त्यामुळे काहीतरी आपण नवीन फूस लावायची आणि परत हे लांबवायचं. हे कसं आहे तुम्हाला मी पूर्ण प्रूफ सहित मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे.
पण आता त्यापूर्वी बघून घ्या, अंबादास दानवे काल जरांगे पाटलांच्या ज्या स्टेजवरती होते आणि त्यातून त्यांनी दाखवून दिलं की आम्हाला किती कळवळ आहे. एकेकाळी मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणणारे यांचे साबण्यातील आग्रह लेख हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. मराठ्यांचं आरक्षण घालवलं कोणी, आतापर्यंत मराठ्याला झुलवलं कोणी, हे सगळंही महाराष्ट्राला माहिती आहे, मराठ्यांनाही माहिती आहे. पण इथं गफलत अशी झाली आहे की हे लोक दाखवतात दात वेगळे, यांचे दात आहेत वेगळेच, म्हणजे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे, हे हळूहळू समाजासमोर येत आहे. पण तुम्हाला एक प्रश्न पडेल की समाजामध्ये लोक देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालतात, ते कोणी नाही, ते जातीवंत कार्यकर्ते आहेत काही काकांचे त्यांचे. बघा आता जो समाज आहे यांचा प्रश्न सुटतोय. काल तिथं दानवे गेले, दानवे तिथून परत आले, त्यावेळेस पत्रकारांनी दानवेला एक्सपोज केलं, त्यांनी विचारलं की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे का? त्यावेळेस दानवे हे पाय लावून पळून गेले, ते त त म म प प करून तिथून ते निघून गेले. याचा अर्थ काय? आणि शरद पवार पूर्ण महाराष्ट्रामध्ये मंडल यात्रा काढतात ओबीसीना पेटवण्यासाठी. त्यांच्या डोक्यामध्ये एक नवीन ते खूळ भरत आहे डुप्लिकेट ओबीसी म्हणून. आपण याविषयी काल एक वेगळा व्हिडिओ केलाय, बघा आपण त्याविषयी बोलूच, पण जो काही दुतोंडीपणा, दुप्पट दुप्पट्टी भूमिका जी आहे ते दानवेंची किंवा त्यांच्या पक्षाची, तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घ्या. काल त्यांची नेमकी पंचायत पत्रकारांनी कशी केली, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस.
मराठ्यांच्या ज्या भावना आहेत त्या सरकारने जपल्या.
नाही, पण जपल्या पाहिजे, म्हणजे ओबीसीतून दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे?
हे पहा, मुद्दा काय आहे, जी भूमिका मराठा समाज ज्या आता समजा मराठवाड्यामध्ये हैदराबादच्या ज्या गॅझेट आहे ते जे ओबीसी आणि मराठा काही वेगळे नाहीच आहे ना.
माझा साधा प्रश्न आहे की ओबीसीतून दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे?
नाही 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 नाही. हे पहा, हा मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
पुन्हा विचारतो, माझा प्रश्न आहे ओबीसीतून दिलं पाहिजे का नाही पाहिजे?
हे पहा, हा मी मराठा म्हणून आहे, मी कोणाकडून घ्या आणि कोणाकडून द्या म्हणणे मराठ्यांना मिळालं पाहिजे एवढं.
कसं?
मी कोणाकडून घ्या आणि कोणाकडून द्या म्हणणे मराठ्यांना मिळालं पाहिजे.
कसं?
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 आता मराठ्यांच्या पदरामध्ये आरक्षण पडू शकतं, यांची ही मागणीही पूर्ण होऊ शकते. सरकार ही काही बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे, बैठकीतून चर्चा होऊ शकते, जस्टिसची बैठक, सरकारची बैठक, मंत्रिमंडळाची बैठक, सगळ्यांची बैठक घेऊनच कशा प्रकारे हे आंदोलन थांबवता येईल, कशा मागण्या पूर्ण करता येईल, यासाठी अतोनात प्रयत्न चालू आहेत. मग हे प्रयत्न चालू आहेत, आता यांना आरक्षण मिळेल, जर यांना आरक्षण मिळालं तर आपलं राजकीय जे अस्तित्व आहे ते धोक्यामध्ये येईल. आता पंचायत राज आहे, त्यामध्ये आपण पूर्णपणे झिरोमध्ये जाऊ आणि भविष्यामध्ये आपला पक्ष कधी वरी येईल याची भीती या लोकांना होऊ लागली.
फक्त एका लाडक्या बहिणीमुळे यांना घरी बसवलं, जरी आरक्षण दिलं तर आपण कायमचे घरी बसू ही भीती आता यांना वाटायला लागली. बघा, जरांगे पाटलांच्या ह्या प्रामाणिक आंदोलनाला यश येते, कारण ओबीसी लोकांनाही कळालं की सरकार आपल्यावरती अन्याय करणार नाही. आता मराठ्यांनाही वाटू लागले की हळूहळू की आपल्या मागण्या पूर्ण होतील. मग ह्या दोन्ही समाजाला खुश ठेवून सुका म्हणजे चांगले व्यवस्थित गायडन्स करून जर हा निर्णय मिटत असेल तर यामध्ये शरद पवारांनी एक नवीन खोडा घातलाय, तो म्हणजे घटना दुरुस्ती करून आरक्षण द्या. घटना दुरुस्ती करून आरक्षण द्या. मग पासष्ट वर्ष तुम्ही काय केलं? दोन हजार चौदा पर्यंत तुम्ही होता, तुम्ही घटना दुरुस्ती आतापर्यंत का नाही केली? कारण शरद पवारांना माहित आहे असं होणार नाही, जर झालं तर ते आरक्षण परत जाईल आणि नंतर आपण सरकारला धारेवर परत घेऊ. कारण आता जे आरक्षण आहे ते बहात्तर टक्क्यापर्यंत गेलंय, म्हणजे जे पवारांची मागणी आहे ती मागणी ऑलरेडी पूर्ण झाली आहे. जरांगेंची मागणी पन्नास टक्क्याच्या मध्ये आहे, पवारांची मागणी बहात्तर टक्के करा म्हणून आहे. आता आरक्षण हे सध्या बहात्तर टक्क्यावरतीच आहे. पण कोर्टाचं जे आपल्या संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर सांगतंय की पन्नास टक्क्यापर्यंतच याची जी काही तुम्हाला क्षमता वाढवता येते, तुम्हाला आरक्षण देता येतं, पण त्याहून जास्त तुम्हाला आरक्षण देता येत नाही. हे स्ट्रक्चर आहे संविधानाचं. सध्या तेरा टक्के एस सीला आहे, एस टीला सात टक्के, एकोणीस टक्के ओबीसीला आहे, विजय N T S B C तेरा टक्के आहे, दहा टक्के एस बी सीला आहे आणि दहा टक्के हे ई डब्ल्यू एसला, एकूण बहात्तर टक्के होतं. तुम्ही काउंट करून बघा. मग शरद पवार हे आता नवीन काहीतरी फंड आणून यांनी सरकारचा जो काही आता मुद्दा आहे आरक्षण द्यायचा, याला एक बायपास करून परत मराठ्यामध्ये संभ्रम आणि परत ओबीसी मध्ये परत एक नवीन संभ्रम करून या सगळ्यामध्ये आडकाठी करायचा प्रयत्न केला आहे. जर महाराष्ट्रानं तामिळनाडूसारखं तर बहात्तर टक्के दिलं, जसं तामिळनाडूच सांगून आपण बहात्तर टक्के मागतोय, तसंच भारतामधील प्रत्येक राज्य तामिळनाडू महाराष्ट्राचं सांगून बहात्तर टक्के सांगेल मागेल, पण ते मुळात संविधानिक नाहीच. मग ते संविधानिक नसेल तर संजय राऊत, शरद पवार हे दोघं जण नेमकं घटना दुरुस्ती करून संविधान बदला म्हणून ते काही आता सध्या रान पेटवत आहेत, ते काय तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, तुम्ही तो प्रथमतः व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला कळलं किंवा कळलं नसेल तर तुम्हाला मी शेवटला सांगणारच आहे.
प्रश्न सोडवायचे आहेत तर शेवटी राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेतले होते. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. बहात्तर टक्क्याचं आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं, तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो तिढा आहे, हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे.
बघा, जे मागणी कधी पूर्ण होऊच शकत नाही आणि त्याच्या माध्यमातून मराठा समाज आणि ओबीसी हे काही जे आहे हे दुरी अशीच राहणार आहे आणि ती अशीच ठेवण्यासाठी, मराठा आरक्षणाचा मुद्दा असंच रेंगाळत ठेवण्यासाठी हे जे काही चाललंय हे फक्त राजकीय फंडा, राजकीय डावपेच आहेत. एकीकडनं स्टेजवरती येऊन सांगायचं की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहोत, आम्ही आंदोलनाच्या पाठीमागं आहोत बोलणारे हेच आहेत आणि मंडल यात्रा काढून डुप्लिकेट ओबीसी म्हणणारे हे हेच आहेत. हे काय वेगळे नाहीत, हे हेच आहेत. फक्त अहो राग त्यावेळेस येतो, तुम्ही दाखवता एक आणि तुम्ही आतून आहे वेगळेच. पण हे मराठा समाजांनाही कळणं आवश्यक आहे आणि हे ओबीसी लोकांनाही कळणं आवश्यक आहे, कारण हे लोक तुम्हाला चिथवून आपली राजकीय पोळी भाजायचा प्रयत्न करत आहेत. हेच देवेंद्र फडणवीसांनी परवा दिवशी सांगितलंय की ह्या आंदोलनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे वेगळेच लोक आपला राजकीय अजेंडा या ठिकाणी चालवायचा प्रयत्न करत आहेत. आणि जरांगे पाटलांचं किंवा मराठ्यांचं जे काही यांनी केलंय वाटोळं, ते वाटोळं भरपूर केलेलं आहे, पण हे सोबत येऊन स्टेजला बसून पुढे वेगळंच बोलून मागून वेगळ्याच यात्रा काढत आहेत, हे लोकांसमोर येणं महत्वाचं आहे. कारण शरद पवारांचे कार्यकर्ते, त्यांचे कार्यकर्ते म्हणतो मी, आरक्षणाचे गरजवंत मराठे नाही, त्यांचे कार्यकर्ते एक असा नेरेटिव्ह सेट करतात की तुमच्या पाठीमागं हे पवार साहेब आहेत, पवार साहेब इकडं तुमच्या पाठीमागं आहो बोलतात, इकडून मंडल यात्रा करतात, हे दुपट्टी भूमिकेवाले हे तुमची वाट लावायला बसलेत. त्यामुळं सरकारशी वाटाघाटी करून काहीतरी पदरामध्ये पाडून आपल्याला घ्यायचं आहे, ना की ह्या पवारांच्या नादाला लागून आपलं परत वाटोळ करून घ्यायचं, हे आपलं आपल्याला ठरवायचं आहे. पण मराठ्यांचा घात हा पूर्वीपासून यांनी केलाय, आताही ते करत आहेत, एवढं शंभर टक्के खरं आहे, हे मान्य करावंच लागेल. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे नक्कीच स्पष्ट व्यक्त व्हा. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि उद्या भेटू किंवा आज परत सायंकाळी भेटू एका नवीन विषयासोबत, एका नवीन विश्लेषणासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.